सात डिसेंबरला संध्याकाळी चार पस्तीसला I declared death of Doctor Sitanagare. He was brought dead. Actually त्यांच्या घरीच निधन झालं होतं आणि पंधरा वीस दिवसापूर्वी नाना गेले. असं वाटतं की जसं काही वैद्यकीय संस्थेला ग्रहण लागलं काय आणि वैद्यकीय क्षेत्रावर शोककळा पसरली. बऱ्याच जणांनी भावना व्यक्त केल्या, प्रत्येकाने सुंदर भावना व्यक्त केल्या. माधव भरभरून बोलला. ह्या दोघांना बोलता येत नाही कारण तो अतिशय ते भावना प्रधान झालेत. सीतानगरे साहेबांचा माझा तसा अडतीस वर्षाचा संबंध, हे तर पंचावन्न वर्षाचे साथी. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला मी आलो. माझ्या लहानपणी या तिघा चौघाकडे मी जात, माझे वडील न्यायचे मला, नाना स्वामी, सीतानगरे, इंगोले. त्यावेळेस त्यांचं जे वलय मी सहावी सातवीला असेल ते पाहून मी मोहित व्हायचो. नंतर या अडतीस वर्षाच्या प्रदीर्घ काळामध्ये आमचा खूप ऑलमोस्ट डेली संबंध होता. सकाळी कोत्तार मिलमध्ये भेटणे, वैद्यकीय संस्थेच्या माध्यमातून भरपूर चर्चा व्हायची, सामाजिक, राष्ट्रीय, आध्यात्मिक, विनोद, चारोळ्या. म्हणजे सीतानगरे साहेबांना काही चांगलं वाचनाचं आलं की ते मला फोन करून सांगायचे.